खासदार संजयकाका पाटील यांचा कवठेमहांकाळ तालुक्यात झंझावाती प्रचार दौरा, महाधिक्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते सरसावले. SANGLI लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी आज सकाळी कवठेमहांकाळ तालुक्यात झंझावती दौरा केला. कवठेमहांकाळ तालुक्यातील लांडगेवाडी, शिरढोण, मळणगाव, जायगव्हाण, बोरगाव, अलकूड, एम हारोली, देशिंग, खरशिंग, बनेवाडी, शिंदेवाडी, कुकटोळी, करोली, टी सराटी, कोगनोळी, रामपूर, हिंगणगाव या गावांमध्ये सभा आणि बैठका घेतल्या. या भाजपासह महायुतीच्या घटक पक्षांचे कार्यकर्ते दौऱ्यात सहभागी झाले होते. संजयकाका पाटील यांच्या विजयाची हॅट्रिक बहुमताने करण्यासाठी कार्यकर्ते, नेते आजपासूनच प्रचारात हिरिरीने सहभागी झाले होते. संजयकाका पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आणि SANGLI लोकसभेत महायुतीच्या महाविजयासाठी आवाहन केले. हरोली तालुका कवठेमहांकाळ येथे शिवसेना नेते दिनकर पाटील यांच्या घरी भाजपा प्रणित महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत कार्यकर्त्यांना प्रचाराच्या नियोजनाबाबत मार्गदर्शन केले. यावेळी शिंदेवाडीचे माजी सरपंच विष्णू शिंदे, भाजपा तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणूक प्रमुख प्रभाकर बाबा पाटील, मारुती बुधगिरे आदी मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.